नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. प्रहार जनशक्ती पक्ष दिव्यांगाचं नेतृत्व करत असताना संबंध भारतातील दिव्यांगाच्या न्याय हक्कासाठी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी नऊ ऑगस्टला धडाडीचा मोर्चा, रोखठोक मोर्चा या ठिकाणी साजरा होत आहे होत आहे. या मोर्चाला तब्बल तीन लाख जनसमुदाय येणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मीरा भाईंदर ते थेट संपूर्ण महाराष्ट्रभर कार्यरत असलेले संपर्क प्रमुख रामदासजी खोत यांच्याशी आज आम्ही प्रत्यक्ष बातचीत केली असता त्यांनी या ठिकाणी सर्व दिव्यांगांना व तसेच सर्व जनतेला अपील केलं आहे की नऊ ऑगस्ट या दिवशी दिव्यांगाचे हृदय सम्राट बच्चूभाऊ कडू छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी उपस्थित राहून तब्बल तीन लाख जनतेचा दिव्यांगाचा मोर्चा संपन्न करणार आहेत, त्या मोर्चाला संबोधित करणार आहेत. तर आपण सर्वांनी या मोर्चाला उपस्थित राहण्याचे आवाहन रामदासजी खोत, संपर्क प्रमुख, प्रहार जनशक्ती पक्ष यांनी केले आहे. चला तर मग पाहूया या ठिकाणी या विषयावर बातचीत केलेली सविस्तर बातमी. नमस्कार, जय महाराष्ट्र. काय सांगाल खोत साहेब, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा सुरू आहे, नऊ ऑगस्ट नऊ ऑगस्ट खूप मोठी या ठिकाणी मोर्चा होणार आहे, कशा पद्धतीने तयारी सुरू आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी रामदास खोत, प्रहार दिव्यांग क्रांती संस्था संघटना महाराष्ट्र राज्याचा संपर्क प्रमुख आहे. महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील दिव्यांगांचे हृदय सम्राट माननीय नामदार श्री ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू साहेबांच्या आदेशाने मागच्या महिन्यामध्ये आमची एक महाराष्ट्रातील दिव्यांगांची मिटिंग झाली जिल्हा प्रमुखाची. त्यामध्ये बच्चूभाऊ कडू साहेबांनी सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये देश स्वातंत्र्य होऊन जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष ओलांडली, परंतु या पंच्याहत्तर वर्ष ओलांडल्यानंतर या राज्यातील दिव्यांग हा अजूनही सगळ्या शासनाच्या मागण्यासाठी वंचित आहे. याकरिता भाऊंनी आतापर्यंत बरेच म्हणजे जवळजवळ आठ ते दहा आंदोलनं या महाराष्ट्रामध्ये दिल्लीपर्यंत आंदोलनं केली, तरी पण हे सरकार काही दिव्यांगांच्या मागण्यासाठी ते मान्य करत नाहीत. याकरिता भाऊनी क्रांती दिना दिवशी नऊ ऑगस्ट क्रांती दिना दिवशी छत्रपती संभाजी नगर येथे महाराष्ट्रातील दिव्यांग, विधवा महिला, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी, कष्टकरी यांच्यासाठी एक भव्य असा दोन ते तीन लाखाचा आमचं एक आक्रोश आंदोलन आणि एक भव्य मेळावा तिथं आयोजित केलेला आहे. याकरिता महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांची एक विनंती आहे, दिव्यांग बांधवांना अभी नहीं तो कभी नहीं या म्हणीप्रमाणे राज्यातल्या सर्व दिव्यांग बांधवांनी या आंदोलनाला नक्कीच सर्वांनी हजर राहायचं आहे अशी माझी एक आपणा सर्वांस विनंती आहे.
साहेब, काय सांगाल, या आंदोलनाच्या माध्यमातून कोणकोणत्या मागण्या ठेवल्या जाणार आहेत, मागण्या मागितल्या जाणार आहेत?
पहिलीच आमची ही मागणी आहे की आता देशा महाराष्ट्रामधले जे मुख्यमंत्री साहेब आहेत एकनाथ शिंदे साहेबांनी आमची मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी एक बैठक झाली होती बच्चूभाऊंच्या सोबत, त्या बैठकीला आम्ही देखील हजर होतो. परंतु मुख्यमंत्री साहेबांनी लाडकी बहीण लाडका भाऊ असे पैसे त्यांचं पंधराशे महिन्याला द्यायचं त्यांनी मान्य करतात, परंतु दिव्यांग हा पंच्याहत्तर वर्ष तीनशे पेन्शन, सातशे पेन्शन, आतापर्यंत कुठंतरी पंधराशे पेन्शन झालेले आहे. परंतु शेजारच्या राज्यामधल्या आंध्र प्रदेशमध्ये असू द्या, दुसऱ्या राज्यामधले पेन्शन जवळजवळ अडीचशे तीन हजार आणि आंध्र प्रदेशचे जवळजवळ सहा हजार पेन्शन मिळते. परंतु महाराष्ट्रामध्ये पैसा इकडं तिकडं यांना द्यायला आहे, परंतु दिव्यांगांच्या पेन्शन वाढ करायसाठी या मुख्यमंत्र्याकडे, या सरकारकडे पैसा नाही. यासाठी आमची एक पहिली मागणी आहे की दिव्यांग बांधवांची संजय गांधी पेन्शनचे सहा हजार झाले पाहिजे. दिव्यांगांचा उत्पन्नाचा दाखल्याची जी अट आहे ते दीड लाखापर्यंत केली पाहिजे आणि एकवीस वर्षाचा मुलगा झाल्यानंतर दिव्यांगांना पेन्शन बंद करण्याचा जो त्यांचा आदेश आहे तो रद्द करण्यात यावा, ही आमची एक पहिली मागणी आहे. दुसरी मागणी आहे की दिव्यांगांना जे शंभर टक्के दिव्यांग आहेत त्यांना कोणताही व्यवसाय करता येत नाही, अशा दिव्यांगासाठी एक स्वयंरोजगारासाठी धोरण, स्टॉलचं धोरण, नवीन धोरण या प्रशासनानं या शासनानं करावं, ही आमची दुसरी मागणी आहे. त्यामध्ये दिव्यांगांना स्टॉल दोनशे स्क्वेअर फूट जागा, शासनानं तुमचाच जी आर आहे की दोनशे स्क्वेअर फूट जागा ही दिव्यांगांना व्यवसायासाठी राहण्यासाठी देण्यात यावी, परंतु या सरकारमध्ये जे अधिकारी आहेत अधिकाऱ्यांच्या त्यांच्या मनामध्ये दिव्यांगांना काही न देण्याचं त्यांचं धोरण आहे. याकरिता भाऊंनी सांगितलं की या आंदोलनामध्ये दिव्यांगांचं स्टॉलचं धोरण नव्यानं स्थापन करून त्यांना स्वयंरोजगारासाठी स्टॉल उप-, उपलब्ध करून द्यावेत, ही एक आमची दुसरी मागणी आहे. तिसरी जी मागणी आहे, राज्यामध्ये सगळ्यांसाठी त्यांनी विद्यापीठ स्थापन केलेले, पण दिव्यांगांच्या शिक्षणासाठी दिव्यांगांच्या मुकबधीर आहेत, अंध आहेत, अस्थिव्यंग आहेत, अशा जवळजवळ एकवीस कॅटेगरी आहेत दिव्यांगांच्या या राज्यामध्ये. परंतु यांच्यासाठी एक स्वतंत्र विद्यापीठ प्रत्येक विभाग वाईज, प्रत्येक जिल्हा वाईज व्हावं अशी देखील एक आमची या आंदोलनामार्फत मागणी आहे. त्यामध्ये राज्यातील विद्यार्थ्यांच्या परिशिक्षणासाठी पुण्यामध्ये जे बार्टीच्या धर्तीवर जे धोरण आहे तेच संत गाडगेबाबा दिव्यांग प्रशिक्षण संस्था या राज्यामध्ये स्थापन करून दिव्यांगांना विविध प्रशिक्षण मिळण्यासाठी त्याची सोय व्हावी ही देखील आमची एक मागणी या आंदोलनामध्ये आम्ही ठेवलेली आहे. राज्यातील महामंडळामध्ये जे बारा महामंडळ आहेत त्यामध्ये दिव्यांग वित्त विकास महामंडळाची जे फाईल्स आहेत दिव्यांगांना रोजगारासाठी पैसे दे, दिले जातात, परंतु दोन वर्ष कोरोना काळामध्ये त्यांनी कोणतीही दिव्यांगांची फाईल मंजूर केलेली नाही किंवा दोन वर्षामध्ये ज्या दिव्यांगांच्या फायलीमध्ये व्यवसाय कोणताही चालत नव्हता याकरिता ज्या मागच्या ज्या फाईल आहेत त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रत्येक महामंडळाने शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी तर दिव्यांगांसाठी देखील या महामंडळाची कर्जमाफी करावी आणि नवीन प्रकरण तातडीनं त्यांच्यामध्ये जे सरकारचे सरकारी जामीनदार जे आहे, आहेत ते रद्द करून दिव्यांगांच्या शेत शेतीवर आणि त्यांच्या घरावर मॉर्गेज करून नवीन प्रकरण तातडीनं वाटप करण्यात यावे ही देखील आमची मागणी आहे. आणि राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये दिव्यांग भवनाचं एक दिव्यांग भवन प्रत्येक जिल्ह्याच्या एस टी स्टँडच्या किंवा जिल्हा परिषद कलेक्टर ऑफिसच्या बाजूला एक दिव्यांग भवन या शासनानं करावं ही देखील एक आमची मागणी आहे. तसेच राज्यातील दिव्यांगांसाठी जे कौशल्य विकास केंद्राची स्थापना या महाराष्ट्रामध्ये खाजगी कंपन्यांमध्ये नोकरीचा विषय या राज्य सरकारने करावा हीच आमची या आंदोलनामध्ये ठळक मागण्या आहेत.
जनतेला काय अपील कराल? संपूर्ण जनता, दिव्यांग बांधव जास्तीत जास्त प्रमाणात त्या ठिकाणी संभाजीनगरला आले पाहिजे, मोर्चात सामील झाले पाहिजे, यासाठी त्यांना काय सांगू इच्छिता?
नक्कीच या आंदोलनासाठी या राज्यातल्या दिव्यांगांसाठी, विधवा महिलांना, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी यांना आमची एक हा विनंती आहे की आता इथून पुढे नाही, मागं पण घडणार नाही असं एक आपण आंदोलन आक्रोश मोर्चा या संभाजीनगरमध्ये घेतलेला आहे नऊ ऑगस्ट क्रांती दिना दिवशी. आणि इथून पुढे आपल्याला आंदोलन करता येऊ नये यासाठी ला, लाखोच्या संख्येनं या संभाजीनगरला दिव्यांग बांधव असू दे, विधवा महिला असू दे, यांनी हजर राहून या देशामध्ये मोदी सरकारनं देखील याचा विचार केला पाहिजे की यामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही हजर राहावं की या केंद्र सरकारला आणि महाराष्ट्र सरकारला कळलं पाहिजे की या राज्यातील दिव्यांग इतक्या मोठ्या संख्येने या आंदोलनामध्ये हजर झाले तर त्यांच्या मागण्या नक्कीच पूर्ण होतील. तरी सर्वांनी या आंदोलनामध्ये त्यांच्या कुटुंबासहित सर्वांनी हजर राहावे ही एक आमची विनंती आहे माझी.
धन्यवाद. अशाच नवनवीन बातम्या पाहण्याकरता महाराष्ट्र न्यूज नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. नमस्कार, जय महाराष्ट्र.